Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण विश्वासाने, पूर्ण भरोशाने आणि खात्रीशीर व्यवहार या ठिकाणी करून दिले जातील. इतर एजंटपेक्षा या ठिकाणी तुमच्याशी पूर्ण पारदर्शक व्यवहार या ठिकाणी करून दिले जातील. तसेच मंडळी, पूर्ण क्लिअर टायटल असलेल्या जाग्यांचे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला बघता येऊ शकतात. तर नक्कीच मंडळी विसरू नका, घर बसल्या हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि जाग्यांचे अपडेट तुम्ही या ठिकाणी नक्कीच घेऊ शकता. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नऊ तालुके आहेत. नऊ तालुक्यामध्ये जागा तुम्हाला विकत घेण्यास या ठिकाणी नक्कीच मदत होऊ शकते. तर मंडळी, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यामध्ये आणि लांजा तालुक्यामध्ये असलेली ही तीन एकर वीस गुंठेची जागा आहे. मुंबई गोवा हायवे टच असलेली ही जागा आहे. पूर्ण टार रोड आहे, तुम्ही बघू शकता. आणि पूर्ण असा हा जागेला रोड फ्रंटेज आहे. या ठिकाणी आंबा बाग आहे, सागवन आहे, प्लॉटमध्ये सागवनाची झाडं आहेत. असा हा प्लॉट टोटली तीन एकर वीस गुंठेची जागा आहे. प्लॉट हा हायवेच्या साईडून थोडासा स्लाइटली सरकता आणि खालच्या बाजूला असा थोडाफार प्लेन असा हा प्लॉट आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका. जागेची अधिकाधिक माहिती या ठिकाणी तुम्हाला नक्कीच घेता येऊ शकते. तर मंडळी, हा जो खाली जाताना जो रस्ता दिसतोय तो आपल्या प्लॉटमध्ये खालपर्यंत गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे डांबरी रोडपासून आतमध्ये अशी जागा आपली टचमध्ये आहे, हायवेला, गोवा हायवेला टचमध्ये असलेली जागा आहे. प्लॉटमध्ये आपूस आंब्याची लागती झाडं आहेत, बघू शकता. आता आंब्याच्या झाडांना मोहर आलेला आहे आणि कणीमध्ये आंबा आहे. म्हणजे आता ह्या महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यामध्ये आंबा थोडा साईज वाढू शकते आणि या ठिकाणी तुम्हाला आपूस आंबेसुद्धा खायला मिळू शकतात. तर मंडळी, कमर्शियल ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी हॉटेल, रिसॉर्ट, पेट्रोल पंप किंवा इतर ॲक्टिव्हिटीज तुम्ही या ठिकाणी नक्कीच करू शकता. असा हा शेतजमिनीचा प्लॉट आहे. या ठिकाणी ही शेतजमीन आहे. तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे. शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी वीस दिवसामध्ये आम्ही बनवून देऊ शकतो. ज्या लोकांकडे अजिबात शेतजमीन नाही आहे ते सुद्धा ही जागा विकत घेऊ शकतात. तर शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता. कमी बजेटमध्ये शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल करून दिला जाईल. तर मंडळी, अशी ही जागा आहे. तीन एकर वीस गुंठेची जागा आहे, मुंबई गोवा हायवेला टचमध्ये आणि ह्या जागेची किंमत तुम्हाला या ठिकाणी कमी आणि रिझनेबल किमतीमध्ये ही जागा मिळणार आहे. तर मंडळी, अशी ही शेत जमीन आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. सिंगल टायटल आहे, सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे. सातबाऱ्याला फक्त एक नाव आहे.
आणि पूर्ण असा टेबल लँड प्लॉट आहे. खालच्या साईडला हायवेपासून थोडासा सरकता असा प्लॉट आहे आणि मस्त प्लॉट आहे. या ठिकाणी कमर्शियल तुम्ही ॲग्रो टुरिझम करू शकता, तसेच एखादं रिसॉर्ट बांधू शकता. या ठिकाणी हॉटेल, रिसॉर्ट, पेट्रोल पंप, तुम्हाला जे पण कमर्शियल या ठिकाणी व्यावसायिकदृष्ट्या या जागेचा नक्कीच तुम्ही या ठिकाणी विचार करू शकता. आणि आपला रिटायरमेंट लाईफनंतर एखादा व्यवसाय तुम्हाला करायचा असेल, गोवा हायवे टचमध्ये करायचा असेल तर नक्कीच मंडळी ह्या जागेचा विचार केला पाहिजे तुम्ही. आणि हापूस आंब्याची मोठमोठाली झाडंसुद्धा आहेत या ठिकाणी, फार्म हाऊससुद्धा या ठिकाणी तुम्ही नक्कीच बांधू शकता आणि पूर्ण असा या जागेचा पूर्ण निसर्गाचा आनंद या ठिकाणी घेऊ शकता. तर मंडळी वेळ घालवू नका, क्वचितच ह्या जागा अशा येत असतात. कमर्शियल ॲक्टिव्हिटीज असतील किंवा फार्म हाऊससाठी किंवा शेतघरासाठी किंवा इतर तुम्हाला बंगलोज बांधायचा असेल गोवा हायवे टच, तर नक्कीच मंडळी या जागेची किंमतसुद्धा या ठिकाणी आम्ही रिझनेबल सांगितलेली आहे. जागेची किंमत आम्ही या ठिकाणी पन्नास लाख रुपये सांगतो आहे पूर्ण जागेची. म्हणजे गुंठ्याचे रेट आता गोवा हायवेला तीन लाख, चार लाख रुपये, पाच लाख रुपये गुंठा रेट चालू आहे. पण गुंठ्याच्या रेट म पेक्षा कमी रिझनेबल प्राईस या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळते या प्लॉटमध्ये. तर नक्कीच मंडळी अशा शेतजमिनी क्वचितच या ठिकाणी उपलब्ध होतात. तर तीन एकर वीस गुंठेची शेतजमीन म्हणजे मोठी जागा आहे, मोठाच्या मोठा फार्म हाऊस या ठिकाणी या तुम्ही उभारू शकता आणि तुम्ही या ठिकाणी राहू शकता. गुंठ्याच्या रेटमध्ये असलेल्या शेतजमिनीमध्ये म्हणजे या ठिकाणी गुंठ्याचा रेट आहे जागेंचा हायवेला, पण तुम्हाला या ठिकाणी लमसम अमाऊंटमध्ये म्हणजे पन्नास लाख रुपयामध्ये ही शेतजमीन उपलब्ध झालेली आहे. तर वेळ घालवू नका, जागेला भेट द्या आणि ह्या जागेची अधिकाधिक माहिती मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करा आणि ह्या जागेची अधिकाधिक माहिती या ठिकाणी नक्कीच मिळवू शकता. तर मंडळी वेळ घालवू नका, चांगली जागा आहे. या जागेला भेट देण्याआधी माझ्याशी कॉल करा आणि नक्कीच या जागेची व्हिजिट बुक करून ही जागा परचेस करा. जागा विकत घेण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही आहे. जागेची किंमत या ठिकाणी तडजोड शक्य आहे, कमी जास्त करून दिलं जाईल. तसेच मंडळी या ठिकाणी समक्ष तुम्ही या ठिकाणी व्यवहार करू शकता. तर मंडळी माझा जागेचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि पुन्हा भेटूया अशा शेत जमिनीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच व्हिडिओ तुम्ही घर बसल्या बघू शकता. Thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.